आपल्यासोबत आहेत मंगेश अण्णा काकडे, उबाठाचे कार्यकर्ते. आपण समजून घेऊया, तुम्ही शिवसेनेचे पूर्वीपासून कार्यकर्ते आहात. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून तुम्ही आता शिवसैनिक म्हणून काम करताय, पदाधिकारी म्हणूनही आहात. शिवाजीदादांचे तुमचे चांगले संबंध आहेत. आता तुम्ही या निवडणुकीत आघाडी धर्म पाळणार का, काय सांगाल?
कसं आहे, आता जी होणारी लोकसभा आहे, खरं तर ही BJP विरुद्ध सर्व पक्ष अशी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण BJPने जो खऱ्या अर्थाने म्हणजे शेतकरी वर्ग असेल याच्यावर केलेला अन्याय असेल किंवा जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं आहे याला खरं तर जनता कंटाळलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज शिवाजीदादा आढळराव पाटील हे अजितदादा यांच्या पक्षात जाऊन घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. खरं तर 3 टर्मला आम्ही सर्व कार्यकर्ते दादांबरोबर होतो, दादांसाठी काम केलं. त्यामुळं तुम्ही म्हटलं तसं शिवसेनेच्या जे जुने कार्यकर्ते त्यांच्या आणि दादांचे संबंध जरी चांगले असले, परंतु एक पक्षाची मर्यादा आणि खरं तर भाजपला हरवणं हा उद्दिष्ट ठेवून सर्व जे कार्यकर्ते आहेत उद्धव साहेबांच्या मानणारे शिवसेनेचे, हे सर्व आता आघाडी धर्माचं पालन करतील आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना विजय करण्यासाठी खरं तर अहोरात्र कष्ट घेतील असं मलाच वैयक्तिक वाटतं. कारण ही निवडणूक नुसती आढळराव दादा विरुद्ध कोल्हे अशी नसून खरं तर ही निवडणूक आहे BJP विरुद्ध जे त्यांनी कटकारस्थान केलं. आज शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे पक्ष फोडले आणि बाकीच्या राज्यात आपण पाहतोय हीच परिस्थिती खरं तर BJPने बऱ्याच पक्षांवर आणली. आणि मध्ये त्यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे म्हटले होते की प्रादेशिक पक्ष हा संपूर्ण आम्ही संपवून टाकणार, आणि खऱ्या अर्थाने ते तसं प्रयत्न करताना दिसतात आणि तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी खऱ्या अर्थाने सर्व शिवसैनिक एक दिलाने महाविकास आघाडीचं काम करतील असं मला वाटतं.
मंगेश अण्णा, थोडासा अवघड प्रश्न आहे, तसा अवघडही नाही म्हणा. शिवाजीदादा आढळरावांनी तो घड्याळ बांधायचा प्रयत्न केला आहे, तो तुम्हाला निर्णय योग्य वाटला का अयोग्य वाटतं, काय वाटतं?
नाही, खरं तर असं आहे की दादा शिवसेनेत होते, परंतु राष्ट्रवादी काम करत नाही म्हणून दादांना पक्ष बदलावा लागला आणि ते शिंदे साहेबांबरोबर गेले आणि सर्व हे करत असताना थोडंसं राष्ट्रवादीवर आरोप करून गेले, त्यामुळे ते कार्यकर्ते थोडे दुखावलेले आहेत. आणि नंतर तर असं म्हणजे आता वेळ आली की ही जागा मला वाटतं अजितदादांच्या पक्षाला, राष्ट्रवादीला घड्याळाचे चिन्ह आहे त्याला सुटते, म्हणून दादांना कदाचित तिकडे जावे लागत असेल, परंतु हे त्या दृष्टीने जरा घातक आहे असं मला वाटतं.
आता मूळ जे शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे शिवसैनिक आहेत ते त्यांना मतदान करतील का, काय सांगाल तुम्ही त्याबाबत?
नाही, आता कसं मतदान करतील, कारण BJPने हा पक्ष फोडला आहे आणि BJP Ajitdada Pawar आणि शिंदे सेना ही एकत्र असल्यामुळं आणि ज्या शिंदेंनी खऱ्या अर्थानं गद्दारी केलेली याच्यामुळं कार्यकर्ते सर्व जे आहेत ते नाराज आहेत आणि त्याच्यामुळं ते मतदान करतील असं मला वाटत नाही.
हे होते मंगेश अण्णा काकडे, माजी पंचायत समिती सदस्य. यांनी ज्यावेळेस रावांनी जो काही निर्णय घेतला आहे शिवसैनिकांना आवडलेला नाही आणि त्यांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीला विरोध केला होता आणि तेच राष्ट्रवादीचं घड्याळ आज हातात बांधून तुम्ही जर राष्ट्रवादीतून उभे राहणार असाल तर हे कट्टर शिवसैनिकांना अजिबात मान्य नाही. ही जी निवडणूक आहे ती BJP विरुद्ध बाकीचे सर्व पक्ष निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीत एकच ध्येय आहे, BJP हद्दपार करणे हा सगळ्यांचा निर्णय ठरलेला आहे. Suraj Bhujbal, AB news network, Savargaon.